हिना गावित विरुद्ध गोपाल पाडवी, काँग्रेस अशी लढत आहे. 2009मध्ये भाजपला 25% मतं होती आणि 2014मध्ये एकदम 51%, म्हणजे 26 टक्क्याचा स्विंग आहे, which is a very huge in a swing जर बघितलं तर आपण. आणि काँग्रेसला 42% होती तेव्हा. 2019मध्ये 50% मतं भाजपची, 42% काँग्रेस. म्हणजे इथे दोघांचाही एक स्वतःचा मतदार आहे. डॉक्टर हिना गावित जे आहेत त्यांच्याविरुद्ध अँटी इन्कम्बन्सी आहे इथे, स्ट्रॉंग अँटी इन्कम्बन्सी. आणि 66-68 पर्यंत मतदान होतं, आता 70% मतदान झालं आहे. इथे एक वैशिष्ट्य असं आहे ना या मतदारसंघामध्ये की मोदींची पण सभा झाली आणि प्रियंका गांधींची झाली, इथे राहुलची झालेली नाही आहे. पण हिना गावित जे आहेत ना त्यांचा असा फार कॉन्टॅक्ट नाही राहिला मतदारसंघात एवढा. हे सगळं मोदींच्या नावावर इथे चाललेलं आहे. पण प्रियंका गांधी शेवटच्या टप्प्यातून त्यांनी एक 5-25 हजार मतांना कुठेतरी शेक केलेला आहे असं मला वाटतं काँग्रेसच्या टुवर्ड्स. ही सीट निघाली तर मोदींच्याच नावाने निघेल. पण एक लक्षात घेतलं पाहिजे की वाईटातल्या वाईट काळात मग ती मोदी वेव टॉपला असताना पण 42% मतं काँग्रेसला मिळालेली आहेत. गांधी कुटुंबाचं एक वैशिष्ट्य असं आहे ना की इंदिरा गांधी, सोनिया गांधी, प्रियंका ह्या तिन्ही महिला यांचं ट्रायबलमध्ये फार स्वागत होतं, विशेषतः ट्रायबल महिलांमध्ये. म्हणजे 98मध्ये एक सभा झाली होती नंदुरबारमध्ये, तेव्हा शरद पवार आणि सोनिया गांधी होते तिथे. तुम्ही जर ह्यांचं बघितलं ना, ह्या गांधी फॅमिली सगळं, तर ते पुणे वगैरे जे अर्बन आहेत पॉकेट तिथे सभा घेत नाहीत, शक्यतो अशा पॉकेटमध्ये घेतात, दलित, मुस्लिम, ट्रायबल्स, याची काही सामाजिक कारणं आहेत. काँग्रेसचा तो बेस आहे. तर त्यांना जो रिस्पॉन्स मिळाला सोनिया गांधींना, तेव्हा शरद पवार थक्क झाले होते 98मध्ये. तर आता परिस्थिती अशी आहे की प्रियंका गांधी ह्या काही लीडर नाही आहेत, पण त्यांनी आत्ता एक she wanted to test the waters की काय चाललं आहे खाली, आपल्याला ॲज ए ऑरा काय परिणाम होऊ शकतो. त्यांनी ते सेल्फी वगैरे घेतली वगैरे, शी वॉन्टेड टू टेस्ट की किती रेझोनन्स होतात लोकांचा, कुठे आपला रिस्पॉन्स मिळतो आहे, कुठे आपला वोटर आहे डेडिकेटेड, कुठे आपला ताकद देता येईल, कुठे आपला ताकद मिळेल. आणि पुढे एक त्यांचं असं आहे की बाबा विधानसभा निवडणुकीमध्ये एवढी मतं तर आपली आहेत, तर इथे 2 आमदार वगैरे तर होऊ शकतात आपले, हा त्यांचा एक हे चाललेला आहे. तर पण ही सीट जर निघाली ना तर खूप कमी ह्याच्यावर निघेल, म्हणजे एक 2-3 टक्क्याच्या फरकाने BJP seat हे निघेल नंदुरबारची, तर ती मोदी करिश्मानीच निघेल. आणि त्यांचं ट्रायबलमध्ये जे काम आहे, त्याचं तिथं जे त्यांचं बूथ मॅनेजमेंट आहे किंवा ट्रायबल लेवल आहे, डॉक्टर गावित मंत्री आहेत, त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे मोदीसाठी, साहजिक आहे. पण मुख्य हा मोदी फॅक्टर इथे आहे सरळ सरळ. म्हणजे 26 टक्क्याचा जंप सुनामीमध्ये, मग तो 50% फक्त 1 टक्क्याने कमी झाला 19मध्ये, तो अगदी एकदम कमी नाही होणार, पण काँग्रेसचे 42% हल्लेले नाही आहेत, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे.
14 मतदान ते मतदान हललेलं नाही आहे आणि हे नाही. कन्सॉलिडेशन मोदींमुळे झालेलं आहे. तर 42पासून ते कुठेतरी वरती जाईल काँग्रेसचं मतदान आणि BJPचं थोडं कमी होईल, पण हे कुठेतरी आहे हा प्रकार इथे पर्सेंटेज ऑफ. शेवटच्या अगदी लिस्ट जेव्हा जाहीर करेन ना, तर मी पर्सेंटेज किती कोणाला पडणार आहे हे सांगेन. धन्यवाद.